सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉन प्रेस करून सर्व ताज्या घडामोडी आपल्या मोबाईलवरती मिळवा.
हे दिनांक 29, 30 आणि 31 जानेवारी VVP polytechnic Solapur या ठिकाणी जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शन भरवण्यात आलेलं होतं. त्या प्रदर्शनामध्ये एकूण 187 वस्तू सहभागी झालेल्या होत्या. आमच्या शाळेने त्यामध्ये 3 वस्तू, आपल्या शाळेच्याही 3 वस्तू त्या ठिकाणी सहभागी झालेल्या होत्या. आणि अतिशय मला सांगण्यास आनंद वाटतो की सोलापूर जिल्ह्यातून ग्रामीण भागातील एका शाळेतील 2 वस्तू राज्यस्तरीय प्रदर्शनासाठी निवड झालेली आहे. ही सोलापूर जिल्ह्यातील अतिशय दुर्मिळ अशी गोष्ट आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. या वस्तूसाठी आमच्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका, संस्था पदाधिकारी, पापरीकर ग्रामस्थ या सर्वांचं या कामी मला सहकार्य लाभलेलं आहे. दिनांक 4, 5, 6 February Nanasaheb Mahadik engineering college, Peth Vadgaon, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी या 2 वस्तू आम्ही ठेवणार आहोत की ज्याची राज्यस्तरासाठी निवड झालेली आहे. या वस्तू आमची शाळा ग्रामीण भागातील आहे. ग्रामीण भागामध्ये 100% वर्ग हा शेतकरी वर्ग आहे आणि म्हणून पहिल्यापासून आमच्या विद्यार्थ्याची किंवा शाळेची धडपड होती की ज्या वस्तू आपण बनवणार आहोत त्या शेतकऱ्याला उपयोगी आल्या पाहिजेत. आज आपल्याला माहित आहे की शेतीमालाला कमी भाव मिळतो, रोजगारावरती मोठ्या प्रमाणावर खर्च होतो, लेबरची अतिशय कमतरता आहे, लेबरचे दर वाढलेले आहेत, त्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये काम होत नाही. म्हणून आमच्या विद्यार्थ्यांनी आणि आमच्या प्रशालेनं अशा 2 वस्तू तयार केलेल्या आहेत की ज्या कमीत कमी खर्चामध्ये शेतीसाठी फवारणी यंत्र असेल, नेहमीच्या पद्धतीनं पाठीवरती फवारा पंप घेऊन फवारणी केली जाते, त्यामध्ये फक्त एका वेळेला एकाच ओळीमध्ये भाजीपाला फवारला जातो. परंतु आमच्या विद्यार्थिनींना अशी वस्तू केलेली आहे की ज्याच्या सहाय्यानं एका वेळेला तुम्ही 4 ओळी फवारणी करू शकता अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि पाठीवरती ओझं घेण्याची काहीही गरज नाही. पाठीवर पंप घेऊन फवारणी करण्यामुळं एकतर मजूर मिळत नाहीत, पुढं भविष्यामध्ये त्यांना मणक्याचा सांधेदुखी असेल, मानदुखी असेल, अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात आणि या पद्धतीनं फवारणी केल्यास अतिशय वेळ कमी लागतो. अगदी 20 मिनिटांमध्ये 1 एकर भाजीपाल्याची फवारणी होऊ शकते. त्याच पद्धतीनं मका फवारणी असेल किंवा ही या वस्तूच्या सहाय्यानं आपण उंच पिकासुद्धा फवारणी करू शकतो. 7-8 फुटापर्यंत उंच असणाऱ्या पिकासाठी सुद्धा या वस्तूच्या सहाय्यानं आपण फवारणी करू शकतो. अशी ही बहुउद्देशीय वस्तू आहे. याला लाईटची गरज नाही आणि या वस्तूचा मेंटेनन्स खर्च जर तुम्ही पाहिला तर अतिशय 0% याचा मेंटेनन्स खर्च आहे. दुसरी जी वस्तू आम्ही या ठिकाणी केलेली आहे, रोप लावण यंत्र. आज आपल्याला माहित आहे की भाजीपाला लागवड करत असताना पहिल्यांदा मल्चिंग पेपर अंतरला जातो. मल्चिंग पेपरला छिद्र पाडण्यासाठी 2 ते 3 जेंट्सची गरज असते, जे लेबरची, त्यांना प्रत्येकी 300 रुपये प्रमाणे 1000 रुपये छिद्र पाडण्यासाठी खर्च येतो. स्त्रियांकडून रोपं लावून घेण्यासाठी एक एकरासाठी किमान 6 ते 7 स्त्रिया लागतात, त्याचा 1000-1500 रुपये. म्हणजे एक एकर तुम्हाला कलिंगड असेल, खरबूज असेल, वांगा असेल, हे लावण्यासाठी साधारणपणे 3 ते 4 हजार रुपये खर्च येतो. परंतु आमच्या विद्यार्थ्यांना अशी वस्तू केली की एकाच वेळेला एक व्यक्ती दिवसभरामध्ये त्या मल्चिंग पेपरला छिद्रही पाडू शकतो आणि रोपही लावू शकतो. त्याच पद्धतीनं तो खत सुद्धा त्या वस्तूच्या साहाय्यानं देऊ शकतो. अशा प्रकारची ही सुद्धा एक शेतकऱ्यासाठी, ग्रामीण भागातील शेतकऱ्यासाठी अतिशय कमी खर्चामध्ये तयार केलेली वस्तू आहे. आणि या वस्तूंचा शेतकऱ्यांनी जर वापर केला तर मला वाटतं की त्यांच्या मजुरीमध्ये होणारा जो खर्च आहे त्या खर्चामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर त्यांची बचत होईल आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. अशा प्रकारचं.